श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर व्हावीत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक घरामध्ये, कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, संकट, विघ्न असतातच. मग ती पतीच्या व्यवसाय संबंधित असतील, नोकरी संबंधित असतील, व्यवसाय संबंधित असतील क किंवा मुलांच्या शिक्षणासंबंधित असतील, घरामध्ये जर सतत वादविवाद होत असतील, कलह असेल, आजारपण असेल किंवा एखाद्याचा जर घरामध्ये विवाह ठरत नसेल, अशा प्रकारचे अनेक किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, करणीबाधा असेल, असे अनेक प्रकारचे दोष आपल्या घरामध्ये असतील, अडचणी असतील, समस्या असतात आणि त्या दूर करण्यासाठी आपण काही ना काही उपाय, काही ना काही सेवा या करत असतो, तोडगे केले जातात. परंतु काही तोडगे, काही उपाय जर काही विशिष्ट तिथीला जर केले तर त्याचा आपल्याला निश्चित फायदा होत असतो. आणि त्यासाठीच आज आपण या व्हिडिओमध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी येत असलेल्या माघी गणेश जयंतीला एक उपाय करायचा आहे. तर या दिवशी वार येत आहे मंगळवार, त्यामुळं आपण या दिवशी जर काही प्रभावी सेवा, काही उपाय केले तर गणपती बाप्पांसोबतच माता लक्ष्मीचा देखील कृपाआशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदत होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला या माघी गणेश जयंतीच्या दिवशी मी एका ठिकाणी सांगणार आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला एक मुठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. जे तांदूळ अर्पण केल्यानं आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. तर आता हे मुठभर तांदूळ कसे आणि कोठे अर्पण करायचे आहेत हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं आणि या विघ्नहर्त्याची जर आपण मनापासून सेवा केली, व्रत केलं तर हा विघ्नहर्ता आपल्यावरची सर्व संकट विघ्न तारून नेतो आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणतो. त्याचबरोबर माता लक्ष्मीची देखील विधिवत जर पूजा केली तर माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्यावरची दारिद्र्य, संकट, अडचणी दूर होण्यास मदत होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. आपल्या घरामध्ये धनधान्याने घर भरून राहतं आणि आपल्या घरामध्ये नेहमी भरभराट राहते. यासाठी आता आपण हा जो उपाय करणार आहोत तर हा उपाय आपल्याला माघी गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे, जेणेकरून या दोन्ही देव देवी देवतांचा आपल्यावरती कृपाआशीर्वाद राहील आणि आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी टिकून राहील. तर आता आपल्याला हे जे मुठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत तर ते कसे करायचे आहे तर ते जाणून घेऊया. तर त्यासाठी या माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला देव आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. शक्यतो हा उपाय घरातील कोणीही केला तरी देखील चालेल, परंतु हा जर उपाय आईनं केला तर याचा आपल्याला अधिकाधिक फायदा होईल, कारण आईला आपल्या मुलांची, पतीची, घराची अधिक चिंता असते आणि त्यामुळं आईनं आपल्या मुलांसाठी, पतीसाठी, घरासाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. तर या दिवशी शक्यतो आईनं तर लाल रंगाची वस्त्र परिधान करायचे आहेत. लाल रंगाचे जर कपडे परिधान करून जर तुम्ही देवघरातील देवांची तसेच गणपती बाप्पांची, माता लक्ष्मीची जर पूजा केली तर देवता आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं.
त्याचबरोबर आपल्या घरामधील जी फरशी आहे ती पुसत असताना, घरातील साफसफाई करत असताना आपण जे पाणी घेणार आहोत तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, खडे मीठ टाकायचं आहे आणि तुमच्याकडे जर गोमूत्र असेल तर ते गोमूत्र थोडं गोमूत्र घ्यायचं आहे आणि आपल्याला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि या पानाने हे जे आपण पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास मदत होईल. आणि त्यानंतर आपल्याला याच पाण्याने आपल्या घराची संपूर्ण साफसफाई करायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील विधी देवांची विधिवत पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. या दिवशी गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही मधाने करू शकता, दुधाने करू शकता, गंगाजलाने केला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर माता लक्ष्मीची देखील आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, लाडवाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे, फळं अर्पण करायचे आहे, धूपदीप दाखवायचा आहे. देशी गाईचा तुपाचा दिवा गणपती बाप्पांच्या जवळ, माता लक्ष्मीजवळ प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक मूठभर म्हणजे एक वाटीभर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ म्हणजेच अक्षदा घ्यायचे आहेत. अखंड अक्षदा असाव्यात, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या, किडलेल्या अक्षदा आपल्याला घ्यायच्या नाहीत. एक अखंड आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ आपल्याला या गणपती बाप्पांची, माता लक्ष्मीची विधिवत पूजा झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या तांदळाची देखील विधिवत पूजा करायची आहे. आपल्याला यामध्ये हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत आणि ज्याप्रमाणे आपण गणपती बाप्पांची पूजा केली तर त्याप्रमाणे आपल्याला ही पूजा करायची आहे. तर त्यातील थोडेसे आपल्याला तांदूळ बाजूला घाल घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये हे तांदूळ ठेवायचे आहे. त्याच्यावरती एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची आहे आणि ही प्लेट आपल्याला एका बाजूला म्हणजेच गणपतीच्या बाजूला आपल्याला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आता हे जे तांदूळ आहेत तर हे तांदूळ म्हणजे एक वाटीभर तांदूळ आईनं आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि हे जे तांदूळ आहे तर हे तांदूळ अक्षदा आईनं अभिमंत्रित करायचं आहे. त्यासाठी एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण होत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला ओम गणगणपते नमः या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं फलश्रुती म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे तांदूळ पुन्हा गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहेत. ही वाटी तशीच ठेवून द्यायची आहे. आता ह्या अक्षता आहे तर या अक्षदा अभिमंत्रित झालेल्या आहेत. आता ही जी सेवा आपण केलेली आहे तर ती सेवा आपल्याला अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायची आहे, तरच त्याचा आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. तर त्यानंतर आता ही आपण जी वाटीभर अक्षदा घेतलेल्या आहेत तर त्या गणपती बाप्पांच्या जवळ ठेवल्यानंतर त्यातील आपल्याला एक मुठभर अक्षदा घ्यायच्या आहेत. या अक्षदा आपल्याला थोड्याशा लाल पिवळ्या करायच्या आहेत, म्हणजेच आपण ज्या लग्नामध्ये वापरतो तर त्या अशा प्रकारे आपल्याला रंगीत करून घ्यायच्या आहेत. मग त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद आणि कुंकू टाकायचं आहे आणि या अक्षदा आपल्याला रंगीत करून घ्यायच्या आहे. यामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि या वस्त्रामध्ये हे बांधायचं आहे. एक पोटली तयार करायची आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या पूजेचं सर्व साहित्य घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे, धु अक्षदा घ्यायच्या आहेत. म्हणजेच तुम्ही जे नैवेद्यासाठी पूजेसाठी जे सामान घेता, साहित्य घेता तर ते सर्व घ्यायचं आहे आणि आपल्या जवळपास असणाऱ्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथं जाऊन माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, तिचे चरण धुवायचे आहेत. तिचा जर तुम्हाला अभिषेक करता येत असेल तर माता लक्ष्मीला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायचे आहेत, धूपदीप दाखवायचं आहे. जर तुम्ही नैवेद्य नेला असेल तर ते नैवेद्य अर्पण करायचे आहे, फळं अर्पण करायचे आहेत. आणि ही जी पोटली आपण बनवलेली आहे मुठभर तांदळाची, तर ती पोटली आपल्याला या ठिकाणी अर्पण करायची आहे. आणि ही करत असताना माता लक्ष्मीच्या ओम श्री महालक्ष्मी नमः या बीजमंत्राचा आपल्याला पठण करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. जास्तीत जास्त वेळा आपल्याला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आणि आपले ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत, जी काही तुमचे संकट असतील, मग मुलांच्या बाबतीत असतील, पतीच्या बाबतीत असतील, घराच्या बाबतीत असतील, अडचणी असतील, काही सं किंवा आजारपण असेल, मुलांचे लग्न ठरत नसतील, वादविवाद असतील, बाधा असतील, तर ते सर्व काही या माता लक्ष्मीजवळ बोलून दाखवायचं आहे. परंतु ही सेवा करत असताना श्रद्धेने करायची आहे, मनापासून करायची आहे. त्यानंतर आता जे हे आपण तांदूळ ठेवलेले आहे तर त्यातील पुन्हा एकदा मूठभर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. आपल्या जवळपास असणाऱ्या शिव मा महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथं जाऊन आपल्याला शिवलिंगावरती हे मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. तिथं देखील आपल्याला एक जास्तीत जास्त वेळा ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. तिथं देखील आपल्याला महा शिवलिंगावरती बेलपत्र व्हायचं आहे, शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. तुम्ही दुधाने करू शकता, पाण्याने करू शकता. शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. आणि हे जे मूठभर तांदूळ नेलेले आहेत तर हे तांदूळ आपल्याला या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या भोलेनाथाला, भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुमच्या जर जवळपास जर एखादा गणपती बाप्पांचं जर मंदिर असेल तर त्या ठिकाणी देखील आपल्याला अशाच प्रकारे सेवा करायची आहे. आता मूठभर म्हणाल तुम्ही तर या एका वाटीमध्ये किती मोठी तांदूळ बसतील, तर तुम्ही एका अंदाजाप्रमाणे अगदी थोडे थोडे म्हणजे मूठभर नाही आले तरी देखील चालतील, परंतु आपण देवाला अर्पण करू शकतो अशा प्रकारे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला थोडेसे पुन्हा एकदा अशाच प्रकारचे तांदूळ घ्यायचे आहेत, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि या अक्षदा घेऊन तुमच्या जवळपास जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथं जाऊन गणपती बाप्पांना हे अर्पण करायचे आहेत, अक्षदा अर्पण करायचे आहेत. मग तुम्ही एका हिरव्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना लाल रंगाप्रमाणे हिरवा रंग देखील प्रिय आहे, त्यामुळे लाल रंगाचं हिरव्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये या अक्षदा बांधायच्या आहेत. यामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं ठेवायचे आहे, दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि ही जी पोटली आहे तर ती आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायची आहे. आता जर गणपती बाप्पांचं जर मंदिर नसेल तर तुम्ही तुमच्या जवळपास कोणतं जे मंदिर असेल ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करण्यासाठी जात असाल तर त्या ठिकाणी तुम्ही हे अर्पण केले तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्हाला या दिवशी गोमातेची सेवा अवश्य करायची आहे. गोमातेला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे, मुठभर मूग खाऊ घालायचे आहेत. या मुगाबरोबर आपण ज्या अक्षदा घेतलेल्या आहेत तर त्यातील थोड्या अक्षदा देखील आपल्याला या गोमातेला खाऊ घालायच्या आहेत. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवी देवता असतात, त्यामुळे त्यांचा देखील कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी या दिवशी गोमातेची सेवा करायची आहे. गोमातेचे चरण धुवायचे आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि गोमातेला चपाती खायला खायला घालत असाल तर त्यावेळेला चपातीवरती एक गुळाचा खडा आणि मुठभर चण्याची ठाळ डाळ ठेवून आपल्याला चपाती अवश्य खाऊ घालायची आहे.
आता अशा प्रकारे आपली ही सर्व देवांची सेवा झाल्यानंतर आणि ही सेवा करत असताना दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. ज्यासाठी तुम्ही ही सेवा करत आहात, उपाय करत आहात, तर ती सेवा पूर्णत्वास जाण्यासाठी या गणपती बाप्पांना, विघ्नहर्त्यांना प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर आता ही अशी दिवसभर सेवा उपाय झाल्यानंतर मनापासून माता लक्ष्मीचं, गणपती बाप्पांचं नामस्मरण झाल्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा एकदा आपल्या गणपती बाप्पांजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर अक्षदा ज्या आपण घेतलेल्या आहेत तर त्यातील अक्षदा, दोन लवंगा, भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि अशा प्रकारचा दिवा आपल्याला या गणपती बाप्पांजवळ, माता लक्ष्मीजवळ प्रज्वलित करायचा आहे. अशाच प्रकारचा दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ देखील प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना शक्यतो मातीचा किंवा कणकेचा प्रज्वलित करावा. त्याचबरोबर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर तिथं देखील आपण एक दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. माता लक्ष्मीला आमंत्रित करण्यासाठी असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आता जे उरलेले तांदूळ आहेत, अक्षदा आहेत, तर त्या तशाच आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत. या ज्या अक्षदा आहेत तर त्या सर्व अक्षदा अभिमंत्रित झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी या ज्या उरले अक्षदा आहेत तर त्या अक्षदामधील थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत व तुम्ही एखाद्या लाल रंगाचं कापड घेऊ शकता किंवा एकदा कागदाच्या पुडीमध्ये आपल्याला या अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यामध्ये दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि ही पुडी बांधून आपले जे घरातील कर्ता माणूस आहे, आपल्या घरामध्ये जो धन कमवून आणत असेल, पैसा कमवून आणत असेल तर त्याच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये आपल्याला ही अक्षदांची पुडी ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील जी करती स्त्री असेल तर तिच्या पर्समध्ये जरी ठेवली, पॉकेटमध्ये ठेवली तरी देखील चालेल. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये जर काही अडचणी येत असतील तर त्यांच्याजवळ देखील आपल्याला अशाच प्रकारची एक अक्षदाची पुडी बनवायची आहे, ज्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि ही पो पुडी त्यांच्याजवळ देखील ठेवायची आहे. आणि त्यानंतर जर तुमचं जर एखादा नोकरी व्यवसाय असेल किंवा ज्या ठिकाणी तुमची तिजोरी असेल, गल्ला असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही अशाच प्रकारे एक कागदाची पुडी बनवून किंवा जर तुम्ही लाल रंगाची पोटली बनवली म्हणजे लाल रंगाच्या कपड्यामध्ये अशा प्रकारे अक्षदा ठेवल्या आणि ही पोटली जरी तुम्ही त्या ठिकाणी तिजोरीमध्ये, गल्ल्यामध्ये ठेवली तर देखील चालेल. परंतु ही ठेवत असताना आपल्याला दररोज या देवघरातील देवांची पूजा करत असताना या पोटलीची देखील अवश्य पूजा करायची आहे. आता राहिल्या आपण एका प्लेटमध्ये जे अक्षदा, एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी ठेवलेली आहे तर त्याची पुन्हा आपल्याला एक लाल रंगाची पोटली बनवायची आहे लाल रंगाच्या कपड्यामध्ये आणि ती पोटली आपल्या देवघरामध्येच आपल्याला स्थापन करायची आहे. आणि दररोज सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला ही लक्ष्मी स्वरूप आणि गणपती बाप्पांचं स्वरूप मानून आपल्याला याची विधिवत पूजा करायची आहे. सुपारी हे गणपती बाप्पांचं स्वरूप आहे आणि नाणं हे एक रुपयाचं नाणं हे लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे आणि त्यामुळं आपल्या देवघरातील देवांची पूजा करत असताना आपल्याला यांची देखील विधिवत पूजा करायची आहे. यांना आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. या ज्या वस्तू आहेत तर त्या सर्व अभिमंत्रित केलेल्या वस्तू आहेत. आता जे आपण हे अक्षदा सर्व ठेवलेले आहेत तर त्यातील थोडेसे अक्षदा घेऊन आप आपल्या घरामध्ये जो तांदळाचा डबा आहे तर त्या तांदळाच्या डब्यामध्ये आपलं घर धनधान्याने भरून राहावं यासाठी यातील चिमूटभर अक्षदा आपल्याला या डब्यामध्ये देखील टाकायच्या आहेत आणि हे तांदूळ आपल्याला संपूर्ण हलवून पूर्ण पसरायचं आहे, म्हणजे हे तांदूळ सर्व एकत्र मिसळावेत यासाठी. आणि हे जो तांदळाचा डबा आहे तर तो डबा कधीही रिकामा होऊ द्यायचा नाही. त्यामध्ये थोडेसे तांदूळ उरले की आपण हा तांदळाचा पुन्हा तांदूळ आणून या डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत, जेणेकरून या लक्ष्मी मातेच्या कृपेने, गणपती बाप्पांच्या कृपेने आपलं हे घर धनधान्याने भरून राहावं यासाठी आपल्याला हे अक्षदा ठेवायचे आहेत. आणि मी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी मी सांगितलं तर त्या त्या ठिकाणी आपल्याला हे तांदूळ अगदी तुम्ही मूठभर झाले नाही तरी देखील चालतील, परंतु तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही थोडे थोडे घेऊन मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही माता लक्ष्मीच्या, भगवान शिवांच्या मंदिरामध्ये तसेच गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर तुळशी मातेला अर्पण करायचे आहेत आणि मी सांगितल्याप्रमाणे त्याचे जर थो छोट्या छोट्या पुड्या बनवून आपल्या प्रत्येकाजवळ ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपल्याजवळ कोणतंही विघ्न येणार नाही, आपल्यावरती कोणतीही बाधा येणार नाही. परंतु मी अगोदर सांगितल्याप्रमाणे कोणतीही सेवा करत असताना, कोणताही उपाय करत असताना तो अगदी मनापासून आणि श्रद्धेने केला तरच आपल्याला त्याचा निश्चित फायदा होतो आणि निश्चित फळप्राप्ती होते. त्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीची आणि गणपती बाप्पांची सेवा करत असताना ती मनापासून आणि श्रद्धेने करायची आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्या देखील तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल. तसेच चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.